पुण्यातील wadgaonsheri vidhansabha मतदारसंघ सध्या राजकीय रणांगण बनलाय. इथं महायुती आणि महाविकास आघाडीत राजकीय चढाओढ पाहायला मिळते. या मतदारसंघावर विद्यमान आमदार असूनही भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक आपली जागा पुन्हा मिळवण्यासाठी आटापिटा करतायत. दुसरीकडे महाविकास आघाडीतही तितकी चुरस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे bapu pathare आणि शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यातील संघर्षानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. जगदीश मुळीक हे भाजपचे माजी आमदार आहेत आणि ते wadgaonsheri मतदारसंघातील जागा पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. विद्यमान आमदारही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे असतानाही मुळीक हे या मतदारसंघात आपली पकड कायम ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. त्यांच्या या प्रयत्नांमुळे महायुतीत अंतर्गत संघर्ष उफाळलाय, कारण महायुतीतील इतर पक्षही या जागेवर दावा सांगतायत. तर bapu pathare हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार असून त्यांनी शरद पवारांच्या गटात प्रवेश केलाय. त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसकडून wadgaonsheri मतदारसंघात तिकीट मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. पठारे यांचा मतदारसंघात चांगला प्रभाव आहे, त्यामुळे त्यांच्या राजकीय भवितव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मात्र या सगळ्यात परिस्थितीत मोठी चर्चा होते ती Sushma Andhare यांच्या भूमिकेबाबत. शिवसेनेच्या गटनेत्या Sushma Andhare यांनी wadgaonsheri मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांच्या मते या मतदारसंघात 63,000 मतदार त्यांच्याच जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं मतदारसंघावर चांगलं नियंत्रण असू शकतं. अंधारे यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे या मतदारसंघात आपली ताकद दाखवणारा अहवालही पाठवलाय. त्यामुळे महाविकास आघाडीतही शिवसेना ठाकरे गट हा मतदारसंघ आपल्या हाती मिळावा यासाठी आटोकाट प्रयत्न करतोय. स्थानिक राजकारणाचा अंधारेंना असा फायदा. वडगाव शेरीत संजय भोसले हे शिवसेनेचे 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले नेते आहेत. ते पुणे महापालिकेत शिवसेनेचे गटनेते देखील होते. त्यांच्या या स्थानिक लोकप्रियतेचा आणि राजकीय अनुभवाचा फायदा Sushma Andhare यांना होईल असं दिसतंय. त्याचबरोबर सतीश मुळीक, माजी नगरसेविका किरण जठार या नेत्यांची देखील अंधारे यांना मोठी मदत होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. वडगाव शेरीची राजकीय लढाई. wadgaon sheri vidhansabha मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील संघर्षामुळे राजकीय वातावरण आता तापलंय. महायुतीत भाजपचे जगदीश मुळीक आपली जागा वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, तर महाविकास आघाडीत राष्ट्रवादीचे bapu pathare आणि शिवसेनेच्या Sushma Andhare यांच्यातील चुरस जोरदार आहे. या सगळ्या घडामोडींमुळे पुण्याच्या राजकारणात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. संपूर्ण स्थिती लक्षात घेता वडगाव शेरीचा हा vidhansabha मतदारसंघ आगामी vidhansabha निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. इथं स्थानिक नेत्यांची भूमिका, पक्षीय मतभेद आणि मतदारांचा प्रतिसाद यावरच या लढाईचं भविष्य ठरेल. महाविकास आघाडीत वडगाव शेरीसाठी प्रचंड चढाओढ आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे bapu pathare यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा आहे, तर दुसरीकडे शिवसेनेच्या Sushma Andhare या जोरदार तयारी करतायत. वडगाव शेरीसारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या मतदारसंघात कोण बाजी मारेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.